Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.
ऑल इंडिया सोनार फेडरेशन महिला विकास मंच महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त गौरव पुरस्कार सोहळा उत्साहात पार पडला. यात सन्मान श्री शक्तीचा या कार्यक्रमात पंचक्रोशीसह राज्यातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करून महिला दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी विधान परिषद आमदार उमा खापरे, समाजसेविका जयश्रीताई वाढवणकर, सहाय्यक पोलीस आयुक्त मुंबई सुरेखा कपिले, उद्योजिका रत्नाताई भांबुर्डेकर, समाजसेविका सुवर्णाताई महाले, सहाय्यक पोलीस आयुक्त मुंबई कल्पनाताई कपिले, महिला उपाध्यक्ष अनिता दारवेकर, सुनीता पितळे यांचेसह आळंदी तसेच महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून आलेल्या महिलांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात झाला.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.